मंडळी, ज्या व्यक्तींना बाहेर जाऊन वॉकिंग, रनिंग किंवा कुठलीही एक्सरसाइज करण्यासाठी वेळ मिळत नाही अशा लोकांनी ह्या चार प्रकारच्या एक्सरसाइज कुठल्याही वेळी अगदी कामात असताना देखील तुम्ही जर केल्या तर शंभर टक्के तुम्हाला वॉकिंग, रनिंग आणि एक्सरसाइजचे सगळे फायदे तुम्हाला याचे मिळतात. accupressure आपल्याला माहीत असेल, ॲक्युप्रेशरमधलाच हा एक सब प्रकार आहे, सब टाईप आहे, ज्यामुळे तुम्हाला सगळे फायदे मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे फायदे बघणार आहोत आणि ज्या लोकांना वेळ नाही अशा लोकांसाठी अत्यंत परिणामकारक असा हा उपाय आहे. तर पहिला उपाय आपण बघणार आहोत. बघा, तुमच्या हाताचा हा जो अंगठा आहे हा अंगठा तुम्हाला शेवटची जी करंगळी आहे तिथे टेकवायचा आहे आणि ही प्रक्रिया तुम्हाला दोन्ही हातावर सलग करायची आहे. आता किती वेळ करायची, तर सुरुवातीला तुम्ही एक मिनिटाची प्रॅक्टिस करा, नंतर दोन मिनिट, तीन मिनिट असं वाढवत जा आणि पाच मिनिटापर्यंत तुम्हाला करायची आहे. बघा, दुसरा जो प्रकार आहे हा प्रकार देखील अत्यंत सोपा आहे. हाताचा सुरुवातीला डाव्या हाताला अशा प्रकारे तुम्हाला अंगठा थोडासा मुडपून घ्यायचा आणि ही चार ही बोटं जी आहेत अशा प्रकारे तुम्हाला मूठ आपण बंद करतो अंगठा आत ठेवून, अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे. बघा, अत्यंत सोपा आहे. ज्या लोकांना वेळ मिळत नाही अशा लोकांनी कुठलंही काम करताना किंवा घरात बसल्या बसल्या देखील तुम्ही हा उपाय करू शकता. सहज सोपा आहे. याचे फायदे असे होतात की तुमचे जे नर्व्ज आहेत, ज्या नसा आहेत सगळ्या शरीरामध्ये, त्या मोकळ्या होतात, रक्तविसरण चांगलं होतं आणि जेव्हा तुमचं ब्लड सर्क्युलेशन योग्य होतं त्यावेळेस तुमचं पचन देखील चांगलं होतं. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारची डोकेदुखी होत नाही आणि तुम्हाला अगदी दमल्यासारखं देखील वाटणार नाही. तिसरा प्रकार बघा, तोही आपला हाताचाच आहे आणि सगळे जे प्रकार आहेत ते पाच मिनटं मॅक्झिमम तुम्हाला करायचं आहेत. मिनिमम एका मिनिटापासून तुम्ही चालू करू शकता. अशा पद्धतीनं पाचही बोटं एकत्र मिळाली पाहिजेत आणि परत ती खोलायची, ओपन करायची, क्लोज करायची, ओपन करायची, क्लोज करायची. एका हाताचं झालं तर दुसऱ्या हाताचं करू शकता किंवा दोन्ही हाताचं तुम्ही एकत्र अशा पद्धतीनं करू शकता. मी सांगितलं तसं एक मिनिटांनी सुरू करा, पाच मिनिटापर्यंत तुम्ही ते न्या. अगदी पाच मिनिट प्रत्येक प्रकार जर तुम्ही केला म्हणजे पाच चोक वीस, मी चार प्रकार तुम्हाला याच्यामध्ये सांगतोय, तर वीस मिनिटाचा हा व्यायाम होईल. हा वीस मिनिटाचा व्यायाम तुम्ही सलग केला नाही तरी चालणार आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा व्यायाम करा आणि तुम्हाला जे फायदे होतात ते सलग एकवीस दिवस तुम्ही हे करा आणि नंतर बघा की तुमच्या शरीरामध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी येईल. तुमचं शरीर जे जड झालेलं होतं ते हलकं होणार आहे. हा शेवटचा प्रकार आहे. बघा, हा काय करायचा आहे तर हे पाचही बोटं अशा प्रकारे बाहेर ठेवायची आणि फक्त व चार बोटं आतमध्ये घ्यायची आहेत. एका प्रकारात आपण अंगठा आत दाबून ठेवला होता, याच्यामध्ये तुम्हाला अंगठा बाहेर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीनं आत बाहेर बंद, close open close open close करायचं आहे. हे देखील पाच मिनिटापर्यंत न्या. मी तुम्हाला सांगितलं की वीस मिनिटाचा हा व्यायाम करा.
शंभर टक्के ब्लड सर्क्युलेशन असेल किंवा तुम्हाला टेन्शन असेल किंवा तुमची मनस्थिती चांगली राहत नसेल, तुम्हाला जडत्व आलेलं असेल, या सगळ्यामध्ये वॉकिंग रनिंगचे जे फायदे तुमच्या शरीराला होतात हेच फायदे या व्यायामामुळे होणार आहेत. accupressure चे पॉईंट्स याच्यामुळे कार्यान्वित होतात आणि मग तुम्हाला अत्यंत फ्रेश वाटू लागतं. डोकेदुखी, सर्दी, मायग्रेन यासारखे त्रास देखील तुमचे कमी होतात. तेव्हा मग नक्कीच हे चारही प्रकार तुम्ही आजपासून सुरू करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. धन्यवाद.